जाऊयात दिलीप वळसे पाटील बोलत आहेत विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्ते नात्यानं ना। या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली पण ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दरम्यान जे आव्हान दिलं गेलं होतं विशेषतः पवार साहेबांनी सांगितलं होतं तुमच्या जा मतदारसंघात जाऊन पाडा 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 करता त्या पार्श्वभूमीवरती पवार साहेबांनी काय तुम्हाला मीडियाबद्दल काय अभिनंदन केलं त्यांचे मी आशीर्वाद घेतले सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलं आहे राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली त्यांचं काय म्हणणं पडलं राज्यात कारण आता सगळेजण ईव्हीएम वर खापर फोडतायत काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घोळ झालेला अशा वेगवेगळ्या चर्चा साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं मी ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली अनेक वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला असा नाही तुम्हाला हो हे खरं आहे ट्रम्पेटने काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली का त्याने मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला बाकी दुसरं काही नाही पण आता पवार दहा आमदार निवडून आलेले आहे त्याच्या तुमच्या पार्थ पवार जे आधी त्यांनी असं म्हटलं की काही आमदार येऊ इच्छित असं काही होऊ शकतं का भविष्यात पवार गटाचे काही आमदार आपल्या मला माहिती नाही माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललं येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल ये आता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठे चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी जे शरद पवार गटाचे ते अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते आणि गेले दीड दोन तास राज्य दादा पण कुठेतरी गुप्त बैठक घेतात त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना मला याबद्दल काही कल्पना नाही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की जामखेडमध्ये माझ्या विरोधात घोषित करार झालेला होता रोहित पवार यांना पाळलं नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जो उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला असं निवडणूक झालेली आहे दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी घडून गेल्या आता तुम्हाला असं वाटतं काय एक ज्येष्ठ नेते म्हणून की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं पुन्हा पक्ष एक व्हावा अशी काही इच्छा ज्येष्ठ नेते म्हणून अजून ने तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी लढायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्रिम मंत्रिमंडळ में, निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन मिळायला पाहिजे त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही

की आघाडी ज्यावेळेस गव्हर्नमेंट होतं संख्या जास्त तो फॉर्म्युला असतो आत्ता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या तुमच्या या संदर्भात काय म्हणतात याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील नक्की कोण मुख्यमंत्री होणार कोणाला त्या पदावर निवडायचं सर हिंदी में ये जानना चाहिए आज आप शरद पवार से मिले जीत के बाद से से पहली मुलाकात होगी कि आप दोनों एक कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए।